स्वागत आहे इथे. आपल्याकडे बऱ्याच वेळा आपण बघतो की मोबाईल जे आहेत हे आपण कुठेतरी जात असताना आपल्या रिक्षामध्ये कुठेतरी गहाळ होतात, कुठे बसमध्ये गहाळ होतात, कुठे आपण फिरता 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 कुठेतरी अचानक ठेवून देतो आणि मग असे मोबाईल जे आहेत हे कोणतरी त्रयस्थ व्यक्तीच्या हाताला सापडतात आणि तो ते घेऊन जातो तो आणि त्यानंतर मग ते बंद स्थितीत वगैरे असतात वगैरे. ह्या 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 दरम्यानमध्ये आपल्याला माहित असतं की आपल्या मोबाईलमध्ये आपला महत्त्वाचा डाटा असतो. आजकाल आपण जे आहे ते मोबाईलवरती सर्व डिपेंड आहोत, बरोबर आहे ना? प्रत्येक जण आपण काय आहे मोबाईलवरती डिपेंड आहे आणि मोबाईल जो आहे त्याच्यामध्ये आपल्या बऱ्याच गोष्टी म्हणजे चांगल्या ज्या गोष्टी आहेत बऱ्याच आपण काही म्हणजे बँकेचे डिटेल्स असतील म्हणा किंवा इतर आपल्याला पॉलिसीज वगैरे असतात त्या रिन्यू होणारे असतात, इतर अनेक कामं जी असतात जी आपण घराच्या संदर्भामध्ये असतात ते आपण ठेवलेले असतात त्याच्यामध्ये जतन करून. त्याच्यामध्ये आपण तुमचे जे ह्याच्यामध्ये तुमचे सर्टिफिकेट्स वगैरे सुद्धा आपण डिजी लॉकरमध्ये आपण ठेवून दिलेले असतात. आणि अशा ह्याच्यामध्ये आपला जर मोबाईल जो आहे याच्यामध्ये बऱ्याच जणांचे जे असे नंबर असतात की जे कॉन्टॅक्ट आपण तोंडपाठ ठेवू शकत नाही, परंतु मोबाईलमध्ये सेव्ह असतात. आपल्याला पटकन विचारलं कोणी अरे ह्याचा नंबर सांगता, आपण सांगू शकत नाही, पण मोबाईल काढून आपण लगेच देतो. पण आपण ते सर्व डिपेंड कशावरती आहे? मोबाईलवरती आहे ना. असा मोबाईल जेव्हा आपल्या हातून हरवला जातो तेव्हा मात्र मग आपल्याला त्याची फार किंमत कळते आणि मग तो कसा मिळेल याची सर्व धावाधाव होते. ते तुम्ही आमच्याकडे आल्यावरती आम्हाला तुम्ही दिल्यावरती आमच्याकडे जे आहे CEIR पोर्टलमध्ये आम्ही त्याचं हे करून घेतो, नमूद करून नोंद करून घेतो आणि मग त्याच्या मागे लागतो. आमचे जे कर्मचारी आहेत रेपाळे म्हणून आहे, हजारी आहेत किंवा आमचे जोशी म्हणून आहेत, हे लोक त्याचा पाठपुरावा करतात. त्यांना आम्ही पाठपुरावा करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही जवळजवळ आतापर्यंत मी इथे आल्यापासून मला असं वाटतं की मी जवळ 400-425 मोबाईल आम्ही स्वतःहून दिलेले आहेत लोकांना. आणि त्याच्यानंतर आता ह्या वर्षामध्ये जे मागच्या ह्याच्यामध्ये 2025-26 मध्ये हरवलेले आहेत, परंतु आपल्याला 2026 मध्ये असे मिळालेले एकूण 83 मोबाईल आहेत की जे मोबाईल आज आपण आपल्या त्या लोकांना ज्यांना ह्या मोबाईलची खरोखर गरज आहे त्यांना आपण आज परत करणार आहोत. आणि हे सर्व शक्य जे झालेलं आहे हे आमचे वरिष्ठ जे आहेत त्यांनी आम्हाला वेळोवेळी दिलेल्या सूचना आहेत, क्राईम मीटिंगमध्ये दिलेल्या सूचना आहेत, आमचे CP sir आहेत, जॉईंट CP sir आहेत, ॲडिशनल CP sir आहेत, या सर्वांनी दिलेल्या ज्या सूचना आहेत आणि DCP सरांचं आमच्याशी जे आहे जो बॉन्डिंग आहे त्या पाठपुराव्याने ACP madam आमच्या जे आहेत डमाळे मॅडम त्यांचा पाठपुरावा या दृष्टी ह्याच्यातून आम्ही आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी ते नेहमी डिस्कस करून कशा पद्धतीने आपल्याला ते मिळतील ह्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि जास्तीत जास्त मोबाईल लोकांनापर्यंत त्यांचे हरवलेले मिळावेत असा आमचा हा प्रयत्न असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही आता हे 83 मोबाईल आज लोकांना देणार आहोत. आणि त्याबद्दल मला असं वाटतं नक्कीच लोक खुश असतील. आणि जे मागे जे दिलेले होते त्याच्यामध्येही लोकांनी आम्हाला खूप हे केलं होतं. परंतु काही गोष्टी असतात की काही मोबाईल जे आहेत ते फार लांब असतात, म्हणजे आपल्याला इथून जाणं आणणं आपल्याला शक्य होत नाही ते. मग आम्ही त्याच्यावरती काहीतरी युक्त्या लावून वगैरे त्यांना कसं तरी इकडे बोलून आम्ही ते घेत असतो आम्ही. नाहीतर मग अजूनही आपल्याकडे जर समजा तसं जरी केलं आपण तरी आणखी मोबाईल मिळू शकतात आपल्याला आणि आम्ही तेही प्रयत्नशील आहोत.
तर या संदर्भात डिटेक्शन आपलं कशा स्वरूपात कार्य करते आणि आतापर्यंत आपण किती जमा केले, किती म्हणजे किती रकमेचे वगैरे जमा केले?
आतापर्यंत जवळजवळ 12,47,000 किमतीचे मोबाईल जे आहेत हे आपण 83 मोबाईल आपण लोकांना देणार आहोत. याच्यामध्ये काही मोबाईल आम्ही जे आहेत ते एकदम तातडीने होते ते आम्ही लगेच पण देऊन टाकलेले आहेत. आणि ह्याचा जो तपास आहे हा तपास आपल्याकडे गव्हर्नमेंटने एक सिस्टम तयार केलेली आहे, CEIRPortal. त्या पोर्टलवरती आमचे कर्मचारी काम करतात. तुम्ही आल्यावरती तुमचा फॉर्म भरला जातो, त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड वगैरे सर्व घेतलं जातं आणि त्याचा जे फिडिंग होऊन त्याच्यानंतर मग त्याचा जो IMEI number असतो तो IMEI trace केला जातो. आणि मग त्याच्यामध्ये जर समजा कोणी दुसऱ्याने कार्ड टाकलं किंवा काय तर रिफ्लेक्ट होतो, तो मोबाईल चालू झाला का आपल्याला माहिती पडतं की कुठं चालू झालेला आहे. परंतु तो तुमचं जे लॉग इन आहे त्या लॉग इननीच ते मोबाईल ओपन होतो तो. त्यामुळे ते महत्वाचं आहे की जे तुम्ही तुमच्याकडे ते जपून ठेवलं पाहिजे, तुमचा पासवर्ड वगैरे असेल म्हणा तो जपून ठेवला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तो मोबाईल तुम्हाला तो पुन्हा मिळाल्यावरती तो ओपन केला जातो त्याच्यामध्ये.
या संदर्भात सर आरोपी वगैरे आपण काय पकडले वगैरे या संदर्भात काय?
नाही नाही, ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की जे त्रयस्थ लोकांकडे जे आपल्याला मिळालेले आहेत ते आपण पोस्टाने वगैरे असे मागून वगैरे घेतलेले आहेत. म्हणजे जेव्हा ते चालू झाल्यावरती कुणाला माहिती नसतं, कोणाला सापडला, कोणाला काय झालं, मग अशा ह्याच्यातून ते मागून घेतलेले आहेत आपण ते. 200 का 250 झाले होते
500च्या वर येते.
ते मला टोटल दे, म्हणजे
डिटेक्ट झालेले रिकव्हर.
डिटेक्ट झालेले नाही आपण जे दिले. Thank you. बाकीच्या नाव तुम्ही हे करा, वाटप करा.
राहुल दहिफळे.
आणि आता एक काम करा, त्यांना सर्वांना हे पहिल्यांदा त्यांच्या सायन घेऊन दे आता सर्वांना.
सर वाईट दिए,
आता हे नाव वगैरे पुकारून.
वाईट दिए.
Thank you. बाकीच्या नाव तुम्ही हे करा, वाटप करा.
राहुल दहिफळे.
आणि आता एक काम करा, त्यांना सर्वांना हे
सर वाईट दिए.